मुंबई महानगरपालिका अंतर्गत लिपिक कार्यकारी सहाय्यक पदासाठीच्या अठराशे शेहेचाळीस जागांसाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. या पदासाठीचा निकाल जो आहे जाहीर करण्यात आला होता. आता कागदपत्र पडताळणीसाठीच्या तारखा याबद्दलचं सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत हे सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. सामान्य प्रशासन विभाग यानुसार जाहिरात क्रमांक एम पी आर वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे भरण्याकरता ऑनलाईन परीक्षा दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, अकरा आणि बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. सदर परीक्षेचा निकाल दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची निवडीच्या निकषानुसार सामायिक गुणवत्ता यादी आणि उमेदवारांचे शैक्षणिक प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे पडताळणी सापेक्ष अठराशे पंचवीस उमेदवारांची तात्पुरती सामायिक निवड यादी तसेच प्रवर्गनिहाय तात्पुरत्या निवड याद्या सूचनापत्रानुसार पाहू शकता आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये अनुसूचित जमातीचे माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत एकवीस उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध न झाल्याने सदर पदे शासन निर्णयानुसार सद्यस्थितीमध्ये रिक्त ठेवण्यात आली आहेत. आता उपरोक्त नमूद केल्यानुसार तात्पुरती सामायिक निवड यादीमधील एकूण अठराशे पंचवीस उमेदवारांची खालील तक्ता अ मध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र तसेच इतर आवश्यक कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या पडताळणीमध्ये पाच मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस पाहू शकता कागदपत्र प्रमाणपत्रांची पडताळणी पाच मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खालील ठिकाणी न खालील नमूद ठिकाणी सकाळी साडेनऊ ते पाच या वेळेत उपस्थित राहायचे आहे. पाहू शकता या पद्धतीने कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे आणि हे निर्देश देण्यात येत आहेत. उमेदवाराने खालील तक्त्यात नमूद केलेल्या वेळेस व दिनांकाच्या दिवशीच पडताळणीकरता उपस्थित राहणे बंधनकारक आहे. पडताळणीकरता अनुपस्थितीत राहणाऱ्या उमेदवारांचे नाव निवड यादीमधून कमी करण्यात येईल याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. पाहू शकता ठिकाण आहे कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याचं ठिकाण Mumbai public school, Bhavanishankar road, Brahman Seva मंडळजवळ, दादर पश्चिम या ठिकाणी कागदपत्र पडताळणी आयोजित करण्यात आली आहे. आता यानुसार पाहू शकता तात्पुरता निवड यादीचा प्रवर्ग या ठिकाणी देण्यात आला आहे. पहिला दिवस, दुसरा दिवस या पद्धतीने प्रवर्ग निवड यादीतील अनुक्रमांकानुसार बोलवण्यात आला आहे. एकूण संख्या पाहू शकता सकाळी पाच मेला दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ, त्याच्यानंतर दीड तीन सत्रांमध्ये, तीन ते चार सत्रांमध्ये ही कागदपत्र पडताळणी आयोजित करण्यात आली आहे. पाच ते नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने तुमच्या अनुक्रमांकानुसार, तुमच्या प्रवर्गानुसार दिलेल्या तारखेमध्ये आणि दिलेल्या वेळेमध्ये कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. पाहू शकता. आणि कागदपत्र पडताळणीमध्ये अनुषंगाने उमेदवाराने सादर केलेल्या ऑनलाईन अर्जाची हार्ड कॉपी मधील प्रिंट तसेच परीक्षेच्या प्रवेशपत्राची छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. तसेच पाहू शकता फोटो असलेले ओळखपत्र आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादीसुद्धा असणं आवश्यक आहे. सोबत जोडण्यात आलेल्या विहित नमुन्यामध्ये परिपूर्ण माहिती निळे किंवा काळ्या बॉलपेनद्वारे ठळक अक्षरामध्ये नमूद करून सदर अर्ज सोबत आणणे आवश्यक आहे. त्याचबरोबर माध्यमिक शालांत परीक्षा गुणपत्रक, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिकांसह पदवी परीक्षा गुणपत्रक व पदवी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करणे, यामध्ये पदवी परीक्षा उत्तीर्ण दिनांक नमूद असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाचे उत्तीर्ण प्रमाणपत्र आवश्यक आहे. याचबरोबर टंकलेखनाचे शासनाचे व्यावसायिक प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्रसुद्धा यामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र आहे. यानंतर जन्माचं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचं दाखला, त्याचबरोबर डोमिसिल इत्यादीबाबतचे कागदपत्र तुमच्याजवळ मूळ कागदपत्र असणं आवश्यक आहे. या पद्धतीने डिटेलमध्ये सगळी माहिती या सूचनापत्रकामध्ये जाहीर करण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला पाहू शकता कागदपत्र पडताळणीवेळी जो अर्ज आहे हा अर्ज या पद्धतीने विहित नमुन्यात भरून त्याबरोबर तुमची जी डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र, त्यांचे झेरॉक्स सा साक्षांकित प्रत जोडून तुम्हाला सबमिट करायचं आहे. त्यावेळेला तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्र पडताळणीकरता अर्जाचा नमुना आहे. इथे तुम्हाला फोटो अटेस्ट करायचा आहे. पूर्ण नाव आहे, डिटेल या पद्धतीने चेक केलं जाऊ शकतं. प्रिंटआउट काढायची आहे, डिटेलमध्ये फिल आउट करायचं आहे. महत्त्वाचे कागदपत्र जोडून या पद्धतीने कागदपत्र पडताळणीसाठी दिलेल्या तारखेमध्ये दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला हजर राहायचं आहे. या पद्धतीने डिटेलमध्ये चारित्र्य पडताळणी जे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या पदासाठी वैद्यकीय परीक्षण आणि पोलिसांकडून चारित्र्यविषयक पडताळणीकरता कार्यालयात सादर करायची वैयक्तिक माहितीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. पूर्ण डिटेलमध्ये याबद्दलची माहिती इथे दर्शवण्यात आली आहे. पी डी एफ चेक करू शकता, टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. आणि या फॉर्मचे प्रिंट काढून त्या भरून त्या पद्धतीने महत्त्वाचे कागदपत्र जोडून तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, म्हणजेच निवड यादीसुद्धा लागू शकते. निवड यादी आता कागदपत्र पडताळणी आहे, प्रत्यक्ष यादी कधीपर्यंत जारी केली जाऊ शकते, या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.